आपला जो 43 माढा लोकसभा मतदारसंघ आणि हा 254 माळशिरस विधानसभा मतदारसंघ, आत्ता आपली सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीची आता प्रक्रिया सुरू आहे आणि ह्या अनुषंगाने पूर्ण भारत निवडणूक आयोग यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आपण आपल्या तालुक्यामध्ये एक 5 SST पथकं, म्हणजे त्याला आपण स्थिर पथक म्हणतो, या पथकामार्फत पूर्ण हा चेकनाका सर्व येणाऱ्या वाहनांची रितसर तपासणी करतात. त्या वाहनांची डिकी असेल, वाहनांचे ड्रॉवर असेल आणि आतल्या बॅग याची तपासणी करून आपण वाहनांची त्या ठिकाणी पाहणी करतो आणि जेणेकरून कुठेही निवडणुकीमध्ये इतर काही बाबींचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होणार नाही आणि निवडणूक प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पडेल. कुठल्याही प्रकारचं संशयित रक्कम असेल, काही वस्तू असतील त्या वाहनांमधून जाणार नाहीत आणि मतदानावर कुठल्या प्रकारचा प्रभाव या निमित्ताने पडणार नाही याची दक्षता निवडणूक आयोग घेत असतं आणि त्याचं काटेकोरपणे पालन आपण या स्थिर पथकामार्फत 24 तास करत आहोत आणि तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या स्थिर पथकामार्फत चालतं आहे. आम्ही पण सर्व अधिकारी पंचायत समितीमध्ये ह्याचा एक कंट्रोल रूम तयार केला आहे आणि त्या कंट्रोल रूमच्या मार्फत आम्ही पूर्ण या स्थिर पथकाचं जे काही चित्रीकरण होतं आहे त्या ठिकाणी पाहत असतो, सातत्याने सूचना करत असतो आणि या स्थिर पथकाच्या कामावर पूर्ण आमचा वॉच ठेवून त्यांचं रिपोर्टिंग दररोज घेतलं जातं आणि हे कामाची प्रक्रिया निवडणूक आचारसंहितेचा कुठेही भंग होणार नाही याची काळजी सतत या ठिकाणी घेतली जाते. इथले साहित्य.